हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघणार आहे आपण तिखट आणि भन्नाट अशी फुलगोबीच्या भरताची रेसिपी. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ज्यांचं कोणाचंही फुलगोबी फेवरेट नसेल त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. या पद्धतीचं भरीत करून तुम्ही नक्की खा, तुमची फुलगोबी फेवरेट होईल. हिवाळ्यामध्ये फुलगोबी आणि पानगोबी जे आहे ते सीझनल व्हेजिटेबल म्हणून ओळखल्या जाते. तर हिवाळ्यामध्ये फुलगोबी पानगोबी खाल्ल्या गेली पाहिजे. सुरुवात करणार माहिती का, आपण अशा पद्धतीचं पातेलं घ्यायचं आहे आपल्याला. जेवढी आपली गोबी आहे त्या पाण्यामध्ये डुबेल तेवढं आपल्याला पातेलं मोठं घ्यायचं आहे. त्यामध्ये मग गोबी डुबेल एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे थोडीशी आणि थोडंसं आपण मीठ टाकणार आहे. बघा, पाव चमचा मीठ टाकायचं आहे आणि मस्त त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आधी सुरुवातीला चमच्याने मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हळद आणि मीठ आणि पाणी सगळं व्यवस्थित. आता यामध्ये आपण फुलगोबी टाकणार आहे जी स्वच्छ धुतलेली आहे, किडे वगैरे पाहून घेतलेली आहे. बघा, स्वच्छ फुलगोबी टाकायची आहे. देठासहित आपल्याला जाडा जाडा देठवरचं काढून घ्यायचं आहे, कवळं देठ आपल्याला टाकायचं आहे. बघा, आणि त्याला शिजवायचं आहे आपल्याला पूर्ण. शेवटी तुम्हाला दाखवते मी कुठपर्यंत शिजवायचं आहे ते. मग त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि फुलगोबी मस्तपैकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये आपल्याला फुलगोबी चेक करायची आहे, आलटून पालटून घ्यायचे आहे, जेणेकरून फुलगोबीचे जे देठ आहे ते शिजल्या गेले पाहिजे. बघा, आता फुलगोबी शिजवतो आपण दुसऱ्या साईडला काय करणार आहे, पॅन ठेवणार आहे. त्यामध्ये आपण बाकीची रेसिपी करण्यासाठी तेल घेणार आहे. तर मी सरसो तेल घेतलेलं आहे, तुम्ही साधं तेलही घेऊ शकता. सरसो तेलामुळे भरताला खूप छान टेस्ट येते. बघा, तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपण 7 ते 8 लाल सुकी मिरची टाकणार आहे. ही तिखटवाली मिरची आहे. बघा, त्याला मस्त तळून घ्यायचं आहे आपल्याला, फ्राय करून घ्यायचं आहे. जोवर ते मस्तपैकी क्रंची होत नाही आणि त्याचा डार्क ब्राऊन कलर होत नाही तोपर्यंत तळून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी काळंही करायचं नाही आहे, नाहीतर काय होते मिरची कडू लागते. त्याच पॅनमध्ये टाकणार आहे आपण 9-10 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि याला आपण मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. फ्राय झालेला लसूण आपल्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता त्याच पॅनमध्ये आपण काय करणार आहे माहिती आहे का, 2 टोमॅटो घेणार आहे जे स्वच्छ धुवून असे 2 भागामध्ये कट करून घेतलेले आहे आणि ते मी अशा पद्धतीने त्यामध्ये मस्त फ्राय करून घेणार आहे. तर टोमॅटो आहे पूर्ण नरम होईपर्यंत, साल निघोपर्यंत छान आपल्याला झाकण ठेवून शिजवायचं आहे. तोवर आपली तर गोबी पण शिजल्या गेली होती. बघा, चाकून आपल्याला देठ वगैरे छान दाबून बघायचं आहे. आता आपण हे पाणी अलग करणार आहे, एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे आणि फुलगोबी आहे जे पूर्ण गार करणार आहे. आणि मध्ये मध्ये आपण टोमॅटो पण चेक करणार आहे. टोमॅटो जरा व्हायचं राहिलं होतं म्हणून झाकण ठेवून मी परत त्याला शिजवलं. बघा, छान आपला टोमॅटो शिजलेले आहे. आता आपण जे वरचे साल आहे ते काढून घेणार आहे. बघा, अलगद निघतात ते, चिमट्या साहाय्याने काढून घ्यायचे आहे आपल्याला. आता हे शिजलेले टोमॅटो आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता त्याच पॅनवर आपण टाकणार आहे बारीक पातळ कट केलेला कांदा टाकायचा आहे आणि त्याला पण छान लाल होईस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे कांद्याला छान. मग कंटिन्युअसली हलवायचा आहे, मस्त आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे.
मग कांदा आपला छान फ्राय झाला होता तर मी गॅस बंद केलेला आहे आणि उरला कांदा त्याच्यावरच ठेवला आहे त्या पॅनवरच. आता आपण एक बाउल घेणार आहे. त्या बाउलमध्ये आपण तळलेल्या मिरच्या टाकायच्या आहे. अर्धा पाव चमचा आपण त्यावर मीठ टाकायचं आहे आणि मस्त ही मिरच्या हाताने अशा पद्धतीने आपल्याला कुचकरून घ्यायच्या आहे, बारीक करून घ्यायच्या आहे किंवा तुम्ही खलबत्त्यामधून कुटूनही घेऊ शकता, पण अशा पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे मी. त्याचमध्ये आपण लसूण टाकणार आहे तळलेला, शिजलेला आहे त्यामुळे ते अलगद कुचकरला जातं. सोबतच त्यामध्ये टाकणार आहे आपण फ्राय केलेला टोमॅटो, त्याला पण छान असं हाताने आपण कुचकरून घेणार आहे. आता थंड झालेले गोबी टाकायचे आहे. आता बघा मी जसं कुचकरत तसं बघा ते किती शिजलेली आहे. आपल्याला एवढी गोबी शिजवायची आहे. मस्त हाताने ते कुचकरल्या गेली पाहिजे बघा देठासहित. त्याला मस्त असं आपण कुचकरून घेऊ शकतो. तुम्हाला जर हाताने कुचकरायचं नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने स्मॅशरने पण स्मॅश करून घेऊ शकता. बघा आता यामध्ये टाकणार आहे आपण तळलेला कांदा. आता त्याला मस्त मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यामध्ये आपण बाकीचे मसाला टाकणार नाही आहे, फक्त लाल सुकी मिरची तळलेली आणि मीठ टाकणार आहे. यामुळेच आपल्या भरताला खूप छान स्वाद येते बघा. मस्त मिक्स झाला की त्यामध्ये टाकणार आहे भरपूर अशी कोथिंबीर आणि एक कच्चा कांदा अर्धा चिरलेला आहे, मस्त बारीक करून टाकायचा आहे. खूप छान स्वादला लागते बघा. आता यामध्ये टाकणार आहे आपण एक तडका. त्यासाठी तडका पॅनमध्ये आपल्याला एक पळी तेल घ्यायचं आहे. मी साधं नॉर्मल तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं जिरं, मोहरी आणि एक चमचा तीळ टाकायचे आहे. आणि हा जो तडका आहे गरम गरम मस्तपैकी तडतडलेला, हे तडका आपल्याला टाकायचा आपल्या भरतामध्ये. तडक्यामुळे आपल्या भरताला खूप छान स्वाद येते बघा. आणि याला मस्त मिक्स करायचं आहे आपल्याला. तर तयार आहे आपलं फुलकोबीचं भरीत. करायला किती सोपी होतं ना, जेवढं ते करायला सोपी आहे आणि दिसायला एवढं मस्त दिसत आहे, टेस्टी दिसत आहे, खायला तेवढंच जास्त टेस्टी आहे. तुम्ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला फुलकोबीचं भरीत कसं वाटलं. फुलकोबीचं भरीत तुम्ही मस्तपैकी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर सर्व करू शकता. तर मी भाकरीबरोबर सर्व केलेलं आहे आणि भाताबरोबर सर्व केलेलं आहे. भाताबरोबर फुलकोबीचं भरीत खूपच टेस्टी लागते. एकदा तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, मला भरभरून सपोर्ट करा. तुमचं एक सपोर्ट मला नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं प्रोत्साहित करते बघा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन सोप्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ.